आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस.
आज साखर आयुक्तालय पुणे या ठिकाणी साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पाडण्यात आली. बैठकीचं कारण सुद्धा तसंच होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तीन तारखेला ऊस तोडणी मुकदम मजूर यांच्याकडून ऊस तोडणी वाहतूकदार शेतकऱ्यांच्या होत असलेल्या फसवणुकीबद्दल नवीन कायदा करण्याचं त्या ठिकाणी सूचित केलं होतं आणि त्याची बैठक आज प्राथमिक स्वरूपाची पार पडली आणि त्या बैठकीमध्ये स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेला निमंत्रित करण्यात आलं होतं का आणि त्या निमंत्रणामध्ये विशेष करून स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेनं कराराची पद्धती कशी असावी, त्यामध्ये कोणत्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा केली जावी, व ॲडव्हान्स रक्कम द्यावी का न द्यावी, करार हा रजिस्टर्ड असावा, अशा वेगवेगळ्या व मजूर हे गोपीनाथराव मुंडे महामंडळामार्फतच पुरवले जावेत अशा विविध मूर्ती मुद्द्यांच्यावर चर्चा झाली आणि त्याला सकारात्मक चर्चेमध्ये शी झाल्यानंतर गतवर्षी जे फसवणूक झालेली आहे त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे याच्यावर सुद्धा चर्चा होण्यात आली. यापूर्वी गृह विभागामार्फत पोलीस खाते हे या फसवणूक करणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करत होते, परंतु गेल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी त्याच्यावरती अगदी शिथिलता दाखवली आणि कोणतंही गांभीर्य दाखवत नाही. त्यामुळं जे कमी प्रमाणात फसवणूक होत होती ती फसवणूक आद्य पुन्हा वाढलेली आहे. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजू शेट्टी साहेब व स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक समिती ही भेटून आली होती आणि त्यावेळी त्यांनी त्याच्यामध्ये विशेष कारवाई करण्याचे आदेशसुद्धा दिले होते आणि ते आता पुन्हा चालू झालेले आहेत. त्यामुळं ऊस उत्पादका ऊस वाहतूकदारांना निश्चितच यापुढे न्याय मिळेल एवढीच अपेक्षा. या
स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचा.
विजय.